की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव. श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रामचंद्राय नमः. श्रीरामाचा जनस्थानी रावण कपट रूप येऊनी शून्याश्रम जे कोणी श्रीराम पत्नी ही चोरिली. सव्वीसवे. हरी. श्रीरामाचा जनस्थानी रावण कपट रूपे येऊनी शून्याश्रम जे कोणी श्रीराम पत्नी चोरिली.
त्या ठिकाणी मागली कथा सांगायलाय काळनेमी मारुतीरायाला रामायण सांगायलाय. काळनेमी डुप्लिकेट महाराज आहे. मारुतीरायाला काय वाटते, जसं दिसते आपल्या नजरेला काय दिसते तशाच प्रकारे जग दिसते. मारुती खरा साधू होता म्हणून त्याला सगळे साधू वाटू लागले, पण हा साधू नव्हता समोरचा. सांगितले आताच गुरुजीनं खूप काही, म्हणजे काही तेवढं सांगायसारखं नाही आणि वेळही फार कमी आहे. तरी ते काय म्हणणार ते की बाबा एका आश्रमात रावण खोटा खोटा गोसाई होऊन माय म्हणून भिक्षा मागला आणि सीतेचं हरण केलं, असं काळनेमी मारुतीरायाला सांगू लागले.
ते सीतेच्या धावण्याशी श्रीरामने गेले देशी मार्ग आडवा होता राक्षसी श्रीराम त्यासी मारिले.
त्या ठिकाणी काय झालं, रावणानं तिथे एका मावळ्याला हरिण म्हणून पाठवलं होतं, मारीच नावाच्या सोन्यासारखं हरिण दिसलं. सीता मायला त्याची चोळी वाटली आणि मग राम प्रभू लक्ष्मण नसताना त्या हरणाच्या मागे गेले. मागे गेल्यावर ते मायावी हरिण होता आणि जात जात लांब गेल्याच्या नंतर एक वेगळाच आवाज काढला. लक्ष्मणा धाव लक्ष्मणा धाव असं म्हणू लागला.
वालीने फिरवणी सुग्रीवासी हरिले स्त्रियांनी राजासी रामे मारुणी त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
स्थापिले. त्या ठिकाणी वाली आणि सुग्रीव त्यांचं सहा सहा महिने युद्ध चालत होतं. किष्किंधा कांडात कथा आहे, तुम्ही ऐकले असता. आणि त्यावेळेला काय केलं, सुग्रीवाची बाजू घेऊन प्रभू रामचंद्रानं वालीची हत्या केली आणि मग सुग्रीवाला राज्य दिलं.
आय राजा सुग्रीव राजा माईर सकळ वानराचा भार झाला श्रीरामाचा किंकर बद उपकार
हो, आणि त्या ठिकाणी हनुमंताने याची मैत्री करून दिली होती. परस्पर त्यांचा मैत्रीचा व्यवहार झाला होता. त्या बदल्यात त्या ठिकाणी सुग्रीवानं प्रभू रामचंद्राचं साथ द्यायची ठरवली आणि फार वीर मोठे मोठे वानर होते त्याच्यामध्ये, शक्तिशाली वानर होते हनुमंतासारखे, नळ नीळ अंगद जामवंत असे फार सण प्रतापी वानर होते. हे सगळे साथ देऊ लागले.
दोघे पडले हाती सखे समुद्र शिळा बांधिला देख लागता न लागता एक निमिष लंका सन्मुख झाले.
त्या ठिकाणी हे कोण सांगायलाय? काळनेमी मारुती रायाला कथा सांगायलाय. आणि मारुती रायाला त्या गोष्टीचा छंद असल्यामुळं अतिशय आवड वाटाले. त्याच्या कार्याचं विस्मरण झालंय. कोण्या कार्याचं? लक्ष्मणाला शक्ती लागली, आपण द्रोणाचलावरून औषधी आणायला आलो, हे थोडी फार का होईना पण विस्मरण झालं. विस्मरण केव्हा होते? माणसाला त्याच्या जातीचा माणूस भेटले की होते. जातीचा म्हणजे तुम्हाला वेगळं वाटेल, तंबाखू खाणाऱ्याला तंबाखू खाणारा भेटला की ते जात झाली. अशा प्रकारे मारुतीरायाला त्या समोरचा साधू वाटायलाय आणि कथा छान वाटाली आणि त्यांना रामायण सांगायलाय. काय म्हणते? समुद्राच्या काठावर वानरायनं सेतू बांधला, म्हणजे पूल बांधलं. नळ नीळ अंगद जामवंत हे जे पाच मुख्य होते, नळ आणि निळाकडे अशी एक शक्ती होती की त्यांनी टाकलेला दगड पाण्यावर तरत गेलाय. राम असं लिहिलं की राम नामाची एक ताकद होती त्याच्यात. अशी कथा सांगू लागले.
युद्ध झाले घोरंदर रावण प्रधानाधिक कुमर मारिले सैन्य झुंजार मारिले समग्र एक एक.
या ठिकाणी काय झालं मग पुढं? सेतू बांधला, सेतू बांधून सगळं अठरा पद्म सैन्य. काय काय सैन्य होतं? प्रभू रामचंद्रासोबत माणूस होतं काय? बहात्तर कोटी रीस, रीस म्हणजे हसवलं, आणि वानेर सोळा पद्म वानेर, पद्म आणि ते हे आपल्याला त्याचं गणित करता येणार, आजकालच्या गुरुजीलाही करता येणार नाही. माफ करा, मी कोणाला राग वाटू देऊ नका. ते पद्म शंकू खर्व निखर्व ते पहिल्याच्या गुरुजीला माहित, आता काही ते काही कळणार गणित, सगळं कॅल्क्युलेटरवर हिशोब आहे. तर त्या ठिकाणी एवढं सैन्य घेऊन गेले, युद्ध सुरू झालं. युद्ध सुरू होऊन खूप काही रावणाचे प्रधान मारले, पोरं मारले, नातू मारले, पंतू मारले, एका बाईच्या अभिलाषापोटी. मी असं बाईला वाईट म्हणाल नाही, कबीराचा दोहा आहे, नारी की निंदा मत कर यारो, नारी पुरुष रत्नों की खान, जिस नारी से पैदा हुए राम कृष्ण हनुमान. पण बाई चांगली तेवढीच आहे, वंगळी तेवढीच आहे, तिला त्या हिशोबानं बघावं लागते, घ्यावं लागते, तसं ठेवावं लागते. चला,
दुःखे खळवळला रावण घेऊन या ब्रह्मशक्ती आपण हृदय सौमित्राचे लक्षणा शक्ती दारुण हानितली.
आणि तली जाग्यावर आली कथा. रामायण सांगता सांगता हनुमंताला आता त्या गोष्टीची जाग येईल की बा आपण कोण्या कामाला आल्या आणि इथं काय ऐकाल्या. ते काय म्हणते की खूप काही गेले, आगलचे बगलचे, रावणाचा सगळा नायनाट झाला. आणि रागा येऊन रावणाकडे ब्रह्मदेवानं दिलेली शक्ती होती, ती शक्ती लक्ष्मणावर टाकली आणि ती शक्ती फार मोठी लागली आणि निचेष्टित लक्ष्मण पडलाय. असं कोण कोणाला सांगायले? काय नेहमी मारुतीला सांगायलाय.
शक्ती भेदोनी हृदयासी निघे निगुणा गेली भूमीशी आती कथा सौमित्राशी पडली क्षितित नित्यस्थित.
नीचे स्थित, नीचे स्थित, नीचे स्थित म्हणजे हलनाशी डुलनाशी. काय झालं? या छातीत शक्ती लागली, भग भग म्हणजे छिद्र पडलं, जशी वीज पडते इकडून तिकडे जाते तशा प्रकारची अवस्था झाली. आणि लक्ष्मणाची डेड बॉडी म्हणजे जे काही हे आहे, दंड आहे, ते कसं निचेष्टित पडलं की आपले पंच प्राण आहेत, ते प्राण निघून गेल्यावर आपलं काही खरं नाही. रामनाम सत्य आहे म्हणतात, तशी परिस्थिती लक्ष्मणावर आली. असं कोण काय नेहमी मारुती रायाला म्हणाले. चला
वाचवाया सौमित्राशी नेवालो औषधेशी सूर्य न ये पाउदयासी मदतवरीशी जानासे.
त्या ठिकाणी मग आली आठवण मारुती रायाला. मारुती राया म्हणते त्याच लक्ष्मणाला वाचवायला आणि शक्ती आणण्यासाठी, वेली आणण्यासाठी द्रोणांचल पर्वतावर जायचं आहे. आणि सुषेण नावाच्या वैद्यानं, त्या काळात डॉक्टराचं नाव वैद्य होतं, आता डॉक्टर आहे, त्या काळात वैद्य म्हणत गेले. आणि ते आयुर्वेदिक औषधे देत होते, त्या काळातले दवाखाने चालत होते आपल्या भारत देशात. सुषेण नावाच्या वैद्याला उचलून आणलं होतं लंकेतून, त्याचा डॉक्टर होता, ते यायचा नव्हता. आणि मग ते काय झालं, ते त्यासाठीच मी आलो असं मारुती राया म्हणाले.
सांगितले सकळ व्रत तू तपाते राती विश्रांत जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
त्या ठिकाणी बाबा तू खूप मोठा महाराज दिसालास मला, खरं खरंच महाराज दिसालास. आता सांगायचं सकाळी दुसऱ्याचा चारा घ्यायचा, अशा आम्ही महाराज होता का? शक्य नाही. तसलाच महाराज होता ते काळनेमी. तू चांगला महाराज आहेस म्हणले, ठीक आहे, पण आता माझं काम मला शीघ्र करायचं आहे, आता काही विनंती वगैरे करू नको असं मारुती राय काळनेमीला म्हणू लागले.
विरमण करता सर्वदा औषधी सांगावे समस्त भास्कर उदय न येता मज तत्वता जाणासे.
हा, त्या ठिकाणी त्याला विचारू लागले मारुतीराय की बाबा भास्कर म्हणजे सूर्य देवता निघण्याच्या अगोदर मला ते औषधी घेऊन तिथं पोहोचलं पाहिजे त्या युद्धभूमीवर श्रीलंकेमध्ये, आणि हे मला ताबडतोब सांग असं ते म्हणू लागले.
आतवा दर्शने मुनिवरा सुख कोटिनो मज कपिंद्रा तो रूपाशी पाहुणेरा निरोप सत्वर मज द्यावी.
मज द्यावे. त्या ठिकाणी काळ आणि योगायोग समजावा म्हणते, तुला बघून तुझं दर्शन होऊन माझा लय आनंद झाला, मला लय उल्हास वाटालाय, पण आता हे येळ नाही म्हणले थांबायची, मला ताबडतोब मला आज्ञा द्या. जायचं आपल्या हातात राहते, पण आज्ञा त्यांनी दिल्याशिवाय नियमानं तिथून निघता येणार. आणि जातो म्हणायचं राहणार, येतो म्हणायचं राहते. लई लोक मग जातो मग म्हणतात, जातो म्हणजे गेलाच ते आलाच नाही, पुन्हा येऊ शकणार. येतो म्हणायचं असते. त्या ठिकाणी मारुतीराय सुद्धा म्हणाले की मला ताबडतोब निरोप द्या, का महत्वाचा आहे, तुमचा पाहुणचार मला मिळाला, पोहोचला असं म्हणू लागले.
सेविता सज्जना घरचे उदक आंतर पुनीत होय देख प्राप्ती होय जरी अनाधिक ब्रह्मसुख देख तो पावे.
त्या ठिकाणी ते काय म्हणालाय, बाबा एवढं सुख द्यालो मी, इतकं चांगलं बोलालो, एवढी कथा चांगली सांगालो आणि एवढं तुझं आदर तिथे करू लागलो, तरी तुला म्हणजे वेळ नाही असं ते काळनेमी म्हणू लागला.
आय सज्जना घरचे अन्न बळेच घ्यावे मागून नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
त्या ठिकाणी काय म्हणते, दुष्टाचं आमंत्रण आलं तर जेवायला जाऊ नका. का जाऊ नका? द्रौपदीचं ज्या वेळा वस्त्रहरण चालू होतं, भीष्माचार्यासारखे महाप्रतापी सूर्यासारखे माणसं बसून होते, पण दुर्योधनाचा आण खाल्यामुळं त्याची वाचा उचलली नाही. द्रौपदीनं एका एकाला विचारलं, कृपाचार्याला विचारलं, द्रोणाचार्याला विचारलं, सगळ्याला विचारलं, पण खाली माना घातले. म्हणून आता या वहीत काय सांगते, दुष्टाचं आमंत्रण आलं तर जेवायला जाऊ नका, सज्जनाच्या इथलं पाणी मागून पिया, तसं तू मला पाणी दे आणि जाऊ दे म्हणाले. चला.
आलिया ब्रह्मजिका सजनानन पावती देखा हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ गा सकळ काला करती.
त्या ठिकाणी काय म्हणतात की सज्जनाच्या इथलं पाणी ग्लासभर पिलं तरी तुमचा जे काही पाहुणचार आहे ते पोहोचला, मला ताबडतोब पाणी द्या, जाऊ द्या, असं हनुमान मारुतीराया म्हणू लागले काळनेमीला.
म्हणून घ्यावे फळ मुळाशी तरी मी आलो राम कार्याशी न जाता रे स्वामी कार्याशी ते सिद्धीशी आर सर्वता.
त्या ठिकाणी काय म्हणाले की बाबा मी स्वामीचं काम करण्यासाठी जाऊ लागलेलं आहे आणि हे काम करण्यासाठी जात असताना पंचपक्वान असले, तुझे फळ असले, तुझं काही असलं तरी घेऊ नये. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये हेच शानपणाचं ठरल की ताबडतोब तुम्ही मला पाणी द्या आणि मला पुढल्या महत् कार्यासाठी जायचं आहे. नेक काम कू देर कैकू, चांगल्या कामाला उशीर करू नका, असा सल्ला मारुतीराय त्या काळनेमीला देतात. राजा रामचंद्र महाराज
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरी रुद्र हनुमान महाराज की जय. पार्वती पते शिवार
शिवाराम महादेव
श्री संत योगीराज निवृत्तीनाथ महाराज की.
महाराज की.